सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण माझं माझ्यापाशी हे वपु काळेंनी लिहिलेल्या पुस्तकाचा शेवटचा भाग पाहणार आहोत. या पुस्तकामध्ये हे राहूनच गेलं आणि माझं माझ्यापाशी या दोन लेखांविषयी आपण चर्चा करणार आहोत. हे राहून गेलं यामध्ये वपु काळे ज्यावेळेस 60व्या वर्षी पदार्पण केलं त्यावेळी त्यांच्या मनामध्ये अशा भरपूर साऱ्या गोष्टी होत्या की ह्या हे आपल्या करायच्या राहूनच गेल्या असं वाटायचं. आपल्यालाही होतं पहा, ज्यावेळेस सर्व वेळ निघून जाते त्यावेळेस पश्चाताप करताना आपण म्हणतो की अरे यार, हे करायचं राहूनच गेलं. वपूंच्या कोणकोणत्या गोष्टी राहून गेल्या तर वपूंचे वडील अतिशय उत्कृष्ट असे नेपथ्यकार होते, रंगकाम करायचे, पण वपूंनी चित्रकला त्यांच्याकडून काही शिकलीच नाही. भरपूर विद्यार्थी येऊन शिकून जायचे पण वपूंनी शिकली नाही. त्यानंतर वपूंना शिकवायला YG पटवर्धनांसारखे इंग्रजी विषय शिकवायला शिक्षक होते. म्हणजे एखाद्याला YG पटवर्धनांचा स्पर्श झाला की त्यांचं सोनं व्हायचं, पण वपू म्हणतात की माझ्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात होतं म्हणून मी काही शिकलो नाही. त्यानंतर वपूंच्या घरी भाडेकरू म्हणून एक टिळक नावाचे एक व्यक्ती होते. त्यावेळेस वपू लहान होते आणि वपू व्यायाम करू शकत होते, पण त्यावेळी वपू काय करायचे तर ते व्यायाम करायचे. त्यांनी बलदंड बलदंड पिळदार असं शरीर बनवलेलं होतं आणि वपू त्यावेळेस फक्त त्यांना पाहत बसायचे. शरीर ही वपूंनी कमवलं नाही. तर या अशा काही गोष्टी आहेत की ज्या वपूंना कमवायच्या होत्या पण ते त्यांनी काही कमवू शकले नाही. यानंतर माझं माझ्यापाशी, माझं माझ्यापाशीमध्ये वपू म्हणतात की जर एखाद्याबद्दल आपल्या मनामध्ये श्रद्धा निर्माण झाली तर त्याचं अंधश्रद्धेत रूपांतर होऊ शकत नाही, आणि जर अंधश्रद्धेत रूपांतर झालं तर असं समजायचं की मुळात श्रद्धाच मनामध्ये नव्हती. अहंकाराची व्याख्या ओशोंनी केलेली आहे आणि तीच वपू आपल्याला सांगतात. कोणती? Search for undivided attention. Search for undivided attention म्हणजेच काय, तर आपली अहंकार म्हणजे काय, तर आपली दखलही घेतली जाऊ नये हेच म्हणजे अहंकार. वपु काळे एकदा डेट्रॉइटला मराठी संमेलनासाठी गेलेले होते. इकडं त्यांच्या पत्नीचं वसुंधरांचं ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालेलं होतं आणि त्या त्या थोड्याफार सावरलेल्या होत्या. वपु काळे ज्यावेळेस डेट्रॉइटला साहित्य संमेलनासाठी मराठी संमेलनासाठी गेले त्यावेळी तिथे एका ठिकाणी सत्यनारायणाच्या पूजेसाठी वपूंना बोलवणार. मग वपू म्हणाले की हे सत्यनारायण पूजा कोण घालणार, तर आमचेच पती घालणार असं म्हणून त्यांनी सांगितलं. मग हे मंत्रोच्चारण हे सर्व कसं, तर कॅसेट लावणार. आणि म्हणजे ज्यावेळेस हे भारतामध्ये गेलेले होते, आमचे हे ज्यावेळेस भारतात गेलेले होते त्यावेळेस त्यांनी तिथली कॅसेट बनवून आणलेली आहे आणि आता ते कॅसेट इथं ते लावणार आणि मग हे पूजेला बसणार. हे सर्व खटाटोप कशासाठी, तर ज्यावेळेस बोलण्याच्या ओघामध्ये कळालं की काही दिवसानंतर त्यांच्या ऑफिसमध्ये प्रमोशन होणार आहे आणि ते प्रमोशन आमच्या ह्यांनाच मिळावं किंवा ते प्रमोशन मिळाल्यानंतर एक मोठंसं घर बांधायचे. तर यासाठी ही सत्यनारायणाची पूजा. त्यावेळेस वपू म्हणतात, वपूंना त्यावेळेस गुरुजीएफ, ओशो, कबीर हे सगळेजण आठवतात. म्हणजे ही प्रार्थना कशासाठी, ही पूजा अर्चा कशासाठी, तर प्रमोशनसाठी. आणि प्रमोशन कशासाठी, तर पैसा मिळवण्यासाठी, घर बांधण्यासाठी. आणि म्हणजे हे सर्व कशासाठी आहे? आणि जर हे सर्व झालंच नाही तर यातून काय होईल? औदासीन्य. म्हणजे प्रार्थना कशासाठी, तर मागणीसाठी. मागणी कशासाठी, तर अहंकार पूर्तीसाठी. आणि अहंकार पूर्ती जर झाली नाही तर काय होईल, तर मनामध्ये औदासीन्य निर्माण होईल, उदासीनता निर्माण होईल. मराठी साहित्य संमेलन झालं आणि वपू धावत पळत भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर ते तसंच अतिशय वेगानं त्यांना त्यांच्या पत्नीला भेटण्यासाठी ते आले. वपू त्यावेळेस म्हणतात की मी इतका बेचैन होऊन तिला भेटण्यासाठी आलो आणि तिच्या चेहऱ्यावर मला एक साधी स्मृतीची रेषाही दिसली नाही. त्या सर्व विसरून गेलेल्या होत्या. ब्रेन ट्युमरच्या ऑपरेशननं वपूंच्या पत्नीचं स्मृती आठवण ही कायमची निघून गेलेली होती. त्यांना काहीच आठवत नव्हतं. मग वपू त्यांना पाहिलं, विश्व म्हणजे ती आणि तिच्या विश्वात मीही नाही आणि ती स्वतःही नाही, असं इतकं दुर्दैव माझं, असं वपू म्हणायचे. सलग 3 वर्ष, सलग 3 वर्ष फक्त एकदा आणि एकदाच तिला पूर्वीसारखी कर, 8 दिवसासाठी तरी कर, तिला एकदा पूर्वीसारखी कर, तिच्या आठवणी तिला येऊ दे, असं वपूंना वाटायचं. परत परत वपू मागणी करायचे. एकांतामध्ये 3 वर्ष दुःखाचा, स्वतःच्या अश्रूंचा अभिषेक केला. एकदा, फक्त एकदा, फक्त तिला पूर्वीसारखी कर. पण ईश्वरानं, ज्यानं 32 वर्ष फक्त फिक्स डिपॉझिटच्या करारानं दिलेली होती, सांभाळण्यासाठी दिलेली होती, ती ती परत घेऊन टाकली. त्यावेळी ह्या प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी वपू काळे मागणी करायचे, ज्या ज्या वेळी मी प्रार्थना करायचो, प्रार्थनेमध्ये मागणी करायचो की माझी पत्नी पूर्वीसारखी कर, त्या त्यावेळी गुरुजीएफ, कबीर, ओशो हे सर्वजण डोक्यामध्ये म्हणायचे की प्रार्थना म्हणजे मागणी, मागणी म्हणजे भीक, आणि प्रार्थनेमध्ये मागणी नसतेच, याचना नसते, भीक नसते. आणि शेवटी हे सर्व करूनही पत्नी गेलीच.
ती राहिलीच नाही. त्या त्यावेळी कबीर कानात गुणगुणायचा. आता कबीर कशाला, मीच गुणगुणतो की मेरा मुझ में कछु नहीं, जो कुछ है सो तोर. मेरा मुझ में कछु नहीं, जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंप दूं क्या लागत है मोर, तेरा तुझको सौंप दूं क्या लागत है मोर. आज इथंच थांबूया. जय हिंद.